एक समाज 3 मिनिटात आम्ही संपवू, एक समाज 3 मिनिटात संपवू, त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपवू. अध्यक्ष महोदय, तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, त्यात हा योगेश सावंत सापडला. तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे, IT सेलचा. तो सापडला. त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरदचंद्र पवार गटाचा म्हटलंय, शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय. आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही, ते बोलले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट हे बोलले आहेत. अध्यक्ष महोदय, रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला. अध्यक्ष महोदय, काय संबंध अध्यक्ष महोदय या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्याला संपव.
ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवू असं म्हणणारा योगेश सावंत राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्याचं स्पष्ट झालं. एवढंच नाही तर रोहित पवारांनी त्याच्यासाठी पोलिसांना फोन केल्याचाही आरोप विधानसभेत झाला. हे योगेश सावंत प्रकरण राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar यांच्या चांगलंच अंगाशी येणार असल्याचं चित्र आहे, कारण आता त्यांच्या चौकशीचे आदेश विधानसभा अध्यक्षांनी दिलेत. काय आहे हे प्रकरण, कोण आहे योगेश सावंत, थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. भाजपचे आमदार राम कदम यांनी योगेश सावंत यांच्या एका सोशल पोस्टचा संदर्भ देत योगेश सावंत नावाच्या माणसानं कशी त्यात देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा केली आहे हे विधानसभेत सांगितलं. जातीयवाद पसरवण्याचं षडयंत्र या व्हिडिओ क्लिपमधून दिसतंय. देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या मातीत गाडणार, देवेंद्र फडणवीसांसारखे महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण 3 मिनिटात आम्ही संपवून टाकू अशी भाषा या व्हिडिओत वापरली असल्याचं राम कदम म्हणाले. या आरोपावरून योगेश सावंतला ताब्यात घेण्यात आलं. त्याचे संबंध बारामतीशी असल्याचं आणि तो राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाशी संबंधित असल्याचं स्पष्ट झालं. rohit pawar यांनी स्वतः तो आपला कार्यकर्ता असल्याचं जाहीरपणे मान्यही केलंय. शरद पवारांचे नातू असलेले rohit pawar यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून योगेश सावंतला सोडायला सांगितल्याचा आरोप आता होतोय. भाजप आमदाराच्या या आरोपाची चौकशी करण्याचे आदेश विधानसभा अध्यक्षांनी दिलेत.
ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे, बोलवता धनी कोण आहे, टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय? कोण राष्ट्रवादीचा, कोण रोहित पवाराचा संबंध आहे सगळ्या गोष्टीचा अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. ही माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
आमदार आशिष शेलार आणि राम कदम यांनी विधानसभेत हे प्रकरण लावून धरलं. योगेश सावंत यांच्या मागे कोण कोण आहे याची चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी भाजप आमदारांनी केली. त्यावर अध्यक्षांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत. ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवण्यासारखी बेताल वक्तव्य विधानसभेच्या रेकॉर्डवर आल्यानं या संपूर्ण प्रकरणाचं राजकीय आणि कायदेशीर गांभीर्य आता आणखीनच वाढतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.